Ramkrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा. आजचा अभंग क्रमांक एकतीस. तेलणीशी रुसला वेडा, रागे कोरडे खातो भिडा. आपले चित्त आपण पाही, संकोच तो न धरी काही. नाडिले लोका टाकीला गोहो, बोडिले डोके सांडिला मोहो. शेजारणीच्या गेली रागे, कुत्र्यांनी घर भरिले मागे. पिसा रागे भाजिले घर, नागवली ते नेने फार. तुका म्हणे यांच्या रागे, फेडिले सावले देखिले जगे. या अभंगाचा अर्थ असा आहे की लोकांच्या मूर्खपणाची काही उदाहरणे तुकाराम महाराज देतात आणि सांगतात की व्यवहारात तारतम्याने वागावे. कोणी एक मूर्ख मनुष्य तेलिंगणीशी भांडला आणि तिच्यावर रुसला. मग तिच्या घरी तेल आणण्यासाठी कसे जावे अशी त्याला भीड पडली आणि घरी कोरडेच अन्न खात बसला. अरे मूर्खा, असे करू नको. आपले हित आपण पाहावे, त्याविषयी संकोच धरू नये. कोणी एका आचरट स्त्री दुसऱ्या अपशकुन हो करणाऱ्या हेतूने आपल्या जिवंत नवऱ्यास सोडून गेली आणि तिने डोक्याचे केस विधवेप्रमाणे मोडून घेतले. दुसरी एक मूर्ख स्त्री आपल्या शेजारणीशी भांडली आणि रागाच्या भरात आपलेच घर उघडे टाकून चालली झाली. तेव्हा तिच्या घरात कुत्री घुसली. एका मनुष्याच्या घरात फार पिसवा झाल्या, त्यामुळे त्याने वैतागून घर जाळून टाकले. त्या वेड्याला आपले किती नुकसान झाले हे कळलेच नाही. एका अमंगल स्त्रीच्या लुगड्यात उवा झाल्या. त्यांच्या रागाने तिने आपले लुगडे सोडून टाकले. त्या विवस्त्र स्त्रीची लोकांनी फजिती केली. असा या अभंगाचा अर्थ आहे. असेच नवनवीन अभंग ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.